तर आता ती बाईक बघितली नाही तुम्ही, तर ती आता अनरिव्हील करणार RiderGirlVishakha. कोणती बाईक आहे ती मला पण नाही माहीत, तर थोड्याच वेळात समजेल. म्हणजे शोभायात्रा करून पण झाला आणि जेवण पण झालं. आता चाललं मी Royal Enfield शोरूममध्ये आणि Royal Enfield शोरूममध्ये जायचं म्हणून Royal Enfield ची बाईक आणली आहे. ही बघा Royal Enfield ची बाईक आणि माझा मित्र आला घ्यायला मला. पण जाऊया Royal Enfield च्या शोरूममध्ये आणि Royal Enfield च्या शोरूममध्ये का जायचं ते तुम्हाला थोड्या टायमात समजेल. तर सर्वात आधी गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आज गुढीपाडवा असल्यानिमित्ताने पप्पाने देवाला मस्त सजावट केली होती. देवाचे नमस्कार करून मी गेलो महाराजांचे नमस्कार करायला. महाराजांना नमस्कार केला, जय भवानी जय शिवाजी. मग गेलो आपल्या बाईकजवळ. बाईक म्हणजे आपली सिम्बा. सिम्बाकडे जाऊन सिम्बाला मस्तपैकी हार घातला, सिम्बाची पूजा केली. पूजा करून सिम्बाला नमस्कार केला, मस्त असा फोटो क्लिक केला. चला तर आता फायनल आपण Royal Enfield च्या शोरूममध्ये पोहोचलेलो आहोत आणि जी वस्तू घ्यायची ती वस्तू घेऊया आता. आणि हा आहे Royal Enfield चं शोरूम आणि आज पाडवा आहे तर खूप डिलिव्हरीसुद्धा आहे बाईकचे, पण जी मला वस्तू घ्यायची ती मला थोड्या वेळात समजेल, त्यासाठी पुरा ब्लॉग बघा तुम्ही. गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. एकदम परफेक्ट साईज होती, एकदम परफेक्ट साईज. तर आता डिसाईड करतो कोणते ग्लोव्ज घ्यायचे. मला हेच जास्त आवडले तर मी फायनल तर हेच करणार आहे. अजून तरी पण 2-3 व्हरायटी बघतो. आणि RGVची बाईकची डिलिव्हरी आहे तर ती पण आता घेऊनच जाऊया आपण आणि तिच्याशी भेट करूया. तर आता ती बाईक बघितली नाही तुम्ही, तर ती आता अनरिव्हील करणार RiderGirlVishakha. कोणती बाईक आहे ती मला पण नाही माहीत, तर थोड्याच वेळात समजेल, तर तुम्ही ती वेट करा. मी पण वेटच करतो, तुम्ही पण वेट करा. बाईकची डिलिव्हरी करते, बाईकच्या डिलिव्हरीची वाट फर्स्ट टाइम इथल्या समोरून बघतोय आणि मला खूप चांगलं वाटतंय.
Finally RGVची बाईकची डिलिव्हरी बघितली फर्स्ट टाईम आणि RGVला पण फर्स्ट टाईम बघितलं. त्याची हँडशेक केला, फोटो काढला मस्त. तर फोटो मी टाकेल, तुम्ही नक्की बघा. आणि खूप भारी वाटतं तिथे डिलिव्हरीला असताना. आणि हा कोइन्सिडन्स होता because मी फक्त माझे ग्लव्स घ्यायला आलेला आणि आम्हाला असं समजलं की RGV येते, तर मी आणि माझ्या फ्रेंडनी डिसाईड केलं की थांबूया आणि थांबलं तर खूप चांगलं वाटलं ती डिलिव्हरी घेऊन आणि खूप भारी वाटलं डिलिव्हरी बघून. आणि खूप निंबल आहे, खूप चांगला स्वभाव आहे तिचा. मस्त हँडशेक केला, मस्त बोलली माझ्याशी. मी शूट नाही केला because खूप जास्त लोकं होती तिच्यासोबत, म्हणून जास्त शूट नाही केला. एक फोटो काढला आणि तिच्याशी बोलत राहिलो मस्तपैकी. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्की सांगा. आणि आपले Royal Enfieldचे ग्लव्स पण आले आहेत नवीन, त्याचा ब्लॉग येणार, नक्की ब्लॉग येणार, तोही बघा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, take care, sayonara आणि हॅपी गुढीपाडवा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना माझ्याकडून.
Yeah.